MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
एक इमारत आणलेली होती, ती इमारत त्यानं स्वतःच्या फार्म हाऊसमध्ये नेली, तिथं इमारत बांधली आणि त्या इमारतीमध्ये ह्याचा पत्त्याचा क्लब चालू आहे. जिथं पार्टी चालते तिथं हे पत्ते खेळत बसतो. आणि जबाबदारीने बोलतोय, ह्याच्यात खोटा असलं तर तुम्ही सांगाल ती शिक्षा पण भोगतो. हा आदर्श, हा आदर्श हे शिकायचं. अरे जयकुमार गोरे तुमच्या समोर आहे, सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही. दारू पिलेला माणूस आपण बघितलं इथं, दारू पिलेला माणूस कार्यकर्ता माझ्या जवळ येऊ शकत नाही. तंबाखू नाही, गुटखा नाही, मावा नाही. अरे एखादा तंबाखू खाऊन एखादा कार्यकर्ता माझ्या गाडीत बसला ना, काच खाली घेऊन बाहेर थुकायची हिंमत नाही बिचाऱ्याची. आत घेईल पण बाहेर नाही, आत घेईल पण बाहेर नाही टाकणार. ही भीती नाही बाबा, ही भीती नाही दादा, ही भीती नाही, ही शिस्त आहे जीवनाची, ही शिस्त आहे जीवनाची, ही शिस्त आहे. याचं अनुकरण करणारी जनता आपल्याला युवा पिढी पुढे घेते, उभी राहते. यांच्याकडून काय घ्यायचं? हा बहादर पत्ते बी खेळतो, हा बहादर हे बी करतो, हा बहादर मटका बी खेळतो. शिवाजीराव काल एकदा मला मला म्हणला, त्याला चौऱ्याण्णवची डबल लागली होती, चौऱ्याण्णवची डबल लागली होती, पैसे बी झालं, चौऱ्याण्णव लाख रुपये असल्यालाच मिळाला होता. मटक्याचं चौऱ्याण्णव लाख रुपये मिळालं, तासगाव मधलं कलेक्शन केलं, तासगाव मधलं कुठला एजंटचं सुद्धा नाव सांगेन मी. आणि त्याला विचारलं, आता सभेला आलं का नाही साहेब, चौऱ्याण्णवची डबल कुठं लागली होती विचारलं त्याला. काय आदर्श घेणार? मटका खेळायचा, गुटखा खेळायचा, दारू प्यायचा, जुगार खेळायचा, काय आदर्श घेणार? काय पिढी घडवणार तुम्ही? हा उमेदवार मान खटावच्या मातीतला. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, हा मान खटावचा इथं आणायला, दुष्काळ मुक्तीला न्यायला पंधरा वर्ष आपण संघर्ष केला बाबांनो. जे कटापूरचं पाणी आणलं, ओरमडीचं पाणी आणलं, तारीचं पाणी आणलं, हे टेंभूचं पाणी घेऊन आलो आपण. हे काम दीड वर्षात कंप्लीट करायचं आहे. या म्हसवडच्या माळावर आपण एक भव्य अशी एम I D C ची मान्यता आणली. दिल्ली, बँगलोर कॉरिडॉरमध्ये ही एम I D C आहे, चारच एम I D C आहेत त्यातल्या, त्यातली ही एम I D C आहे. ती एम I D C आपल्याला उभी करायची आहे. हजारो युवकांच्या हाताला काम आपल्याला द्यायचं आहे. म्हणून आपण निवडणुकीला उभा आहे. हे का निवडणुकीला उभा आहे? काय ना द्वेषानं पसरलेलं आहे. एवढंच आहे की जयकुमार गोरे कोणापुढे झुकत नाही, जयकुमार गोरे कोणापुढे वाकत नाही, बारामतीला मुजरा घालत नाही, म्हणून हे माझा द्वेष करतात.
अरे हा जयकुमार गोरे पंधरा वर्ष झालं विधानसभेचा सदस्य आमदार आहे, कधीही कुणाला तिकीट मागायला गेलेला नाही. स्वाभिमानानं सन्मानानं या मातीचा स्वाभिमान वाढवण्याचं काम केलं. आपण सगळे साक्षीला आहे. पहिल्या वर्षी तिकीट मागितलं नाही, अपक्ष उभा राहिलो. दुसऱ्या वर्षी काँग्रेसनं तिकीट दिलं. याही वर्षी मी भारतीय जनता पक्षासोबत पाठीमागच्या वर्षी गेलो, सन्मानानं भारतीय जनता पक्षाची सेवा केली, पाच वर्ष जनतेची सेवा केली. आज तुमच्या सगळ्यांचा विश्वास संपादन केला, पार्टीचा विश्वास संपादन केला, नेत्यांचा विश्वास संपादन केला आणि आज तुमच्या स्वाभिमानी सुपुत्राचं भारतीय जनता पक्षाची पहिली यादी जाहीर झाली. त्या यादीमध्ये तुमच्या सुपुत्राचं नाव होतं. सन्मानानं तिकीट पक्षाने मला दिलं, न मागता तिकीट दिलं. हे स्वाभिमानाचा गप्पा मारतात नाही. हे तिकीट मागायसाठी या बारा जणांचं टोळकं बारामतीत दोन महिने लोटांगण घालत होतो. दोन महिने दोन महिने पायात लोटांगण घालत होते बहादर, दोन महिने. आणि दुसरा फलटणला जाऊन, फलटणचा गडी, त्याचं घर बघितलं का कधी शिवाजीराव गेलता तुम्ही, तुम्हाला माहिती आहे. यो गडी खुर्ची बसतोय पुढे, हे गडी पोते वाचतात, हे गडी पोते वाचतात. आणि हे का नाही बाबा लगीन काय म्हणतात ते, ढिंचाक ढिंचाक बाबा लगीन आहे का नाही? हे गडी खुर्चीवर, महाराज खुर्चीवर, हे पुढं. आणि काय म्हणतात ते, महाराज तिकीट, महाराज तिकीट, महाराज तिकीट, बाबा लगीन. हे हे स्वाभिमान शिकवतात मला, हे खटाव माणसे स्वाभिमानी. अरे हा सन्मानाची लढाई लढला आणि बारामतीकर सांगत होते पाणी देणार नाही, पाणी नाही तर द्यायचं कुठलं. हा फलटणकर सांगत होता पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. मी एकदा म्हणलं शिवाजीराव, पृथ्वीचा तर अंत झालाच नाही, पण रामराजे तुमचा अंत व्हायच्या आत मी पाणी आणलं. माझं काय चुकलं, काय चुकीचं बोललो? एवढं लागलं तुमच्या गळ्याला, एवढं लागलं म्हणजे रामराजे साहेबांचा अवमान केला, एवढा अहंकारी आमदार आहे का रे बाबा? तुझ्या मातीत पाणी येणार नाही पृथ्वीच्या अंतापर्यंत म्हणला, त्याला मी तुझ्या अंताच्या पूर्वी पाणी आणलं एवढंच म्हणलं तर तुझा अहंकार जागा झाला, तुझी अस्मिता जागी झाली, तुला वाईट वाटलं. ही असली माणसं. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई तुमच्या माझ्या स्वाभिमानाची आहे. ही लढाई सामान्य माणसाची लढाई आहे. एका बाजूला सामान्य माणूस आणि दुसऱ्या बाजूला हे नेते. ही लढाई नेते विरुद्ध जनता आहे.
ही लढाई दुष्काळ मुक्तीच्या लढाईची आहे. या तलेडोंसह आणि कुकुरवांसह बावन्न गावाच्या पाण्याची आहे. आणि या लढाईमध्ये तुमच्या सगळ्यांची साथ मला अपेक्षित आहे. कोण काय म्हणतो सोडून द्या. कोण मला परवा दिवशी काल कालच्या सभेत मला कोण म्हणलं म्हणे काहीतरी म्हणला की माजलेलं बोकड आहे आणि त्याला वीस तारखेला कापायचं आहे. माजलेला बोकडाचा वापर काय असतो माहिती आहे त्याला? मग सोसल का परत? अरे तुझी अवकात किती, तू बोलतोस किती, तू ये बघ, नाही मी येतो तुझ्या घरी, चल बघ तुझ्या दम. बोलतो कोणाला, सांगतोस काय, किती बोलतोस? हा दुसरं एक म्हणलं बोराकडे येतो, येताना ते कपन बांधून ये घरी. काय बोलतो, कुणाच्या नादाला लागतो? तुला अजून गोरे कळालेच नाही, ते फक्त पवार साहेबांना कळाले बाबा, ते रामराजाला कळाले, ते येते का बरं इकडं? ते म्हणते नरान मारा, नरान मारा, लागलं तर पाठवतो खाल्लं, पण तुम्हीच मारा. दिले गाण्याला बसले खाली आणि लागले नाचायला बाबा लगीन. हे काय, किती त्या आमदारकीचं शीत हो केलं, किती आमदारकीचं तिकिटाचं शीत हो केलं. लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे ना. त्यामुळं बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. जाऊ दे, हे कोण बोलत राहील, सांगत राहील, त्या टीका टिप्पणी होत राहतील, पण या सगळ्याच्या पलीकडं आपला जो उद्दिष्ट आहे, आपला जो अजेंडा आहे, तो अजेंडा घेऊन विधानसभेची निवडणूक आपण लढतोय. त्यामुळं या बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. मी सांगितलं ना, ही लढाई प्रभाकर घारगे वर्सेस जयकुमार गोरे बिलकुल नाही. ही लढाई या विकासाची आहे, ही लढाई इथल्या मानखटावच्या स्वाभिमानाची आहे, ही लढाई मानखटावच्या सन्मानाची आहे आणि मानखटावच्या दुष्काळ मुक्तीची आहे, मानखटावच्या औद्योगिक क्रांतीची आहे आणि मानखटावच्या शैक्षणिक क्रांतीची बीज रोवण्याची ही लढाई आहे. आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टीला विरोध करणारे बारामतीची ही पलटण, त्यांच्या विरोधात ही लढाई आहे. हे कधी यशस्वी नाही होणार, कधी नाही. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलंय सांगितलंय ना की जयकुमार गोरे निवडणुकीला उभा राहिला की तो आमदार होणार.
ज्या दिवशी माझी जनता मला कंटाळेल, ज्या दिवशी माझी लोक मला थांबतील जमतील, त्या दिवशी मी उभाच राहणार नाही. त्या दिवशी मी उभाच राहणार नाही. आणि जोपर्यंत जनता म्हणते मला तुम्ही उभं राहा, तोपर्यंत काही फरक पडत नाही. किती आले किती गेले तर काही फरक पडत नाही. सगळ्यांनी फिल्डिंग लावली, मला माहिती आहे. फलटणवाले, सातारवाले, कराडवाले आणि सगळ्यांनी फिल्डिंग लावलेली आहे मला हरवायची. आणि तुम्ही मला हरवू शकता.